Smrutigandha आणि जाई काजळ प्रस्तुत ProVartan संवाद प्रवर्तक स्त्रियांशी.
मनामध्ये खूप सतत नेहमी वाटायचं की चाकोरीबद्ध नाही काही करायचं, काहीतरी वेगळं करायचं.
वा वा.
मी टेक्नोसॅव्ही नव्हते बिलकुल आणि पेशन्स पण नव्हता.
हां.
म्हणजे एडिटिंगसाठी मुळात पेशन्स लागतो खूप.
हो.
एक असं होतं की बाबांनी सांगितलंय ना, मग ते आपण करून बघायचंय.
करून
पहिले अनेक दिवस काही समजत नव्हतं की काय चाललंय. एकच वाक्य मी 8 ते 10 वेळा ऐकते आहे आणि झोप यायची. म्हणजे मला असं वाटायचं की तोच तोच शॉट का बघतायत, मला पुढची स्टोरी ऐकायची आहे. टेक्निकली तुम्ही जेव्हा कम्प्लीट होल्ड घेता ना त्या मशीनवर, तेव्हा तुम्हाला क्रिएटिव्हली सुचायला लागतो. त्यावेळी ह्या क्षेत्रामध्ये खूप कमी मुली होत्या.
कमी मुली होत्या.
त्यामुळे आईचं नेहमी म्हणणं हेच असायचं की अगं कोणी आहे का, तू जातीयस तिथे मुली कोणी नाही आहेत. फॅशन शो काहीतरी एडिट केला मी पहिला, एक फॅशन शोचा सेगमेंट एडिट केला.
सेगमेंट, हां.
एक स्क्रोल जात होता आणि एडिटर्स मध्ये 3 जी नावं होती त्याच्यात सगळ्यात शेवटचं नाव माझं दिलं होतं त्यांनी. आम्ही असे सगळे पूर्ण जॉईंट फॅमिली घरी बसली होती आणि सगळे कौतुकाने भक्तीने काहीतरी शो एडिट केलाय तर बघूया काय आहे.
भक्तीने केलंय.
कार्यक्रम संपल्यानंतर जेव्हा माझं नाव बघितलं तेव्हा सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. एवढा तिला आनंद झाला की माझ्या मुलीचं नाव मी टीव्हीवर बघतीये.
किती छान वाटलं असेल आईला.
हा,
त्यातलं एक प्रोडक्शन मला वाटतं 24 नावाचं, जी सिरियल तू एडिट केली होतीस.
अनिल कपूरचं प्रोडक्शन, अभिनय देवचं प्रोडक्शन, अभिनय देवचं डिरेक्शन, अनिल कपूर मेन आर्टिस्ट म्हणून, आणि एका कम्प्लिटली वेगळ्या कॅनव्हासवर ते सगळं बनवलं.
हो. हो.
मला समजत नव्हतं की हे आपल्याला कसं पेलणार आहे. 24चा प्रोजेक्ट बनवला की आता लास्ट एपिसोड एडिट करायचा आहे, तेव्हा मला वाटलं नाही आता आपण हे कम्प्लीट करू.
केलंय.
<laughs> तू माझा सांगाती नावाची सिरियल होती.
<laughs> वा.
मला आठवलं की त्या देवळातल्या काही एपिसोड्स पूर्वी त्या देवळातल्या शूटिंगमध्ये ती विठ्ठलाची मूर्ती असते, ती कधी कधी काढून ठेवता येते. तो सुंदर शॉट होता, फक्त तिथे मूर्ती नव्हती. तो मी शोधला आणि तो मी इथे वापरला की ज्ञानेश्वर डोळे बंद करतायत आणि त्यांना तो मूर्तीच्या शिवायचा शॉट समोर येतो. ते डोळे उघडतात आणि मूर्ती दिसते, डोळे बंद करतात आणि तो शॉट समोर येतो.
येस. वा.
म्हणजे एडिटिंग हे नुसतं शार्प करण्याचं काम नव्हे किंवा नुसती ती पेस पकडणं म्हणजे एडिटिंग नव्हे, तुम्हाला कुठेतरी ठेहराव पण देता आला पाहिजे.
नाही,
मी ठरवलं की मला जे काहीतरी ते वेगळं हवं होतं ते हेच आहे.
ते हेच आहे.
<laughs>